महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, चुनाभट्टीजवळ भीम सैनिकांनी रास्ता रोको केलेला आहे. या दृश्यांमध्ये पाहायला मिळतंय आपल्याला. तर ऑटो रिक्षाला मनाई असताना देखील ऑटो रिक्षा घेऊन जाण्याची परवानगी त्यांच्याकडनं मागितली जाते आहे. मात्र कायद्यानुसार ऑटो रिक्षा घेऊन जाण्यास मनाई असल्यामुळे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. मात्र भीम सैनिकांनी ऑटो रिक्षा घेऊन जाण्याच्या मागणीसाठी या ठिकाणी रास्ता रोको केल्याचं आपण पाहू शकतो. गेल्या अनेक वेळापासून गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आज महापरिनिर्वाण दिन आहे आणि त्या पार्श्वभूमीवर असंख्य अनुयायी.
काय सांगाल?
अरे यांना पहिल्या दिवशी, आदल्या दिवशी यांना खबर कळा तुम्ही का बाबा रिक्षाला अलॉट नाही, आम्ही सोडणार नाही.
एक मिनिट, एक मिनिट.
आमचं एक म्हणणं विनंती करून मी सांगतो तुम्हाला, बाबासाहेबांची शपथ सांगतो की आमचं काय म्हणणं दोन मिनिट आहे. काय रिक्षा सोडत नाही. जरांगे पाटलाची रॅली आली.
सायनच्या पुढे रिक्षा अलाउड नाही केलं आहे, रास्ता रोको करण्यात आला होता, काय सांगाल?
दादा, मी काय म्हणतोय, पहिल्या दिवशी तुम्ही खबर करायची बाबा रिक्षाला तुम्हाला अलाउड नाही, आणि आम्ही प्रत्येक वर्षी आम्ही रिक्षाने जातो. त्या वर्षी आम्ही बी लेकरं बाळा घेऊन, बारकी लेकरं घेऊन आम्ही रिक्षामध्ये आलेलो आहे. आम्ही आम्हाला दर्शनासाठी तुम्ही अडवू नका. आम्ही कोणाला काही करत नाही आणि तुमचा आंबोलच बिंबोलच सगळं सोडलेलं आहे. मी रस्ता आडव आडव नाही केला. मी आम्ही एवढं बोलून मी आम्ही
तर आपण पाहतो चुनाभट्टीजवळ भीम सैनिक हे आक्रमक झालेले आहेत. त्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. चुनाभट्टी ते Sion कनेक्टर जवळ भीम सैनिकांनी रास्ता रोखून धरल्यानं दादरकडे जाणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं आपण या दृश्यांमध्ये पाहतोय. या दरम्यान पोलीस आणि अनुयायांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली आहे. तर दादरमधील चैत्यभूमीला जाण्यासाठी रिक्षातूनच अनुयायी आलेत आणि त्यांना रिक्षातूनच पुढे जायचंय. मात्र त्यांना सायन इथून पुढे रिक्षाने जाऊ न दिल्याने संतप्त अनुयायांनी रास्ता रोको केलाय. सायन पुढे रिक्षाला परवानगी नसताना देखील भीमसैनिकांनी गदारोळ घातलाय. यामुळे काही काळ या ठिकाणचं वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वेळांपासून अनुयायी आणि पोलीस यांच्यामध्ये हुज्जत होते.
सायनचा जो मागचा भाग आहे.
नियमानुसार पुढे रिक्षाला मनाई आहे, मात्र तरी देखील अनुयायी त्यांच्या मागणीवर ठाम आहेत. आम्ही नेहमीच रिक्षाने येतो, मात्र आम्हाला आता रिक्षाने का जाऊ दिलं जात नाहीये असा प्रश्न या अनुयायांकडून विचारला जातोय. मात्र कायदा आणि नियमानुसार रिक्षाला बंदी असल्याचं पोलिसांकडून वारंवार त्यांना समजावलं जात आहे, मात्र अनुयायी समजून घेण्यास तयार नाहीयेत. त्यांनी या ठिकाणी रास्ता रोको पुकारल्याचं आपण पाहतोय. तर चुनाभट्टी Sion कनेक्टर जवळची दृश्य आपण पाहतोय. भीमसैनिकांनी रास्ता रोखून धरलाय, त्यामुळे दादरकडे जाणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे.